तर इथे रात्रीचा भात जो आहे, फोडणीचा भात केलेला होता रात्री, त्यालाच आमच्या जाऊबाई सकाळी फोडणी देत आहेत. आता आम्ही त्याचाच नाश्ता कराल. नाश्ता झाल्यानंतर इथे गेली मी बिट्टूची अंघोळ आणि ती आमची बिट्टूबाई जी आहे ती जरा लाळात आली होती, तर मी इथे तिला लाळा लाळात घेत होती. इथे झोपू देऊ बरं. हाय, तुम्हा सर्वांचं माझं लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मस्त असाल. तर इथे 12:30 वाजले. आलू का चालू कुठे आहे? तर 12:30 वाजले. आता बिट्टूच्या आंघोळ झाली. बिट्टू खूप नाटकं करते आंघोळीच्या बाबतीत. लात मारी रो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे. आलू का बोल, आलू के बोल. आता बोलणार नाही, तिच्या मनाने घ्यायचं, तिच्या मनाने घ्यायचं आपण. आलू के चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे. नाश्ता झाल्यानंतर मग येतो स्वयंपाकाची बारी, दुपारच्या जेवणाची. तर इथे आम्ही दोघी मस्त एकदम गप्पा गोष्टी करून आमचा <laughs> दुपारचा स्वयंपाक जो आहे तो करतोय, गोष्टी पण करतोय आणि सोबत आपले हात पण चालवतोय. आज आमच्या जाऊबाईला खायची होती कढी, त्यासाठी आज तडकेबाज अशी कढी बनत आहे. जिरं, मोहरी, लसूण आणि कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, मीठ आणि हळद असा तडका. तर इथे बिट्टूच्या झोपेचा वेळ झाला. त्यानंतर बिट्टू झोपली आणि बिट्टूचे पप्पा आले. मी बिट्टूच्या पप्पांना म्हणत होती की शांत बसा, तुमच्या आवाजाने ते उठेल. मग इथे बिट्टूचे <laughs> पप्पा आले जेवायला, तर मी जरा त्यांची मस्करी करत होती. आणि आज मी जाणार आहे मूवी बघायला आणि माझे मिस्टर जे आहेत ते जाणार आहेत त्यांच्या कामावर. 4 वाजता मूवी जे आहे ते सुरू होणार आहे. इथे 3:15 झाले आहेत आणि आज असं झालेलं आहे माझ्यासोबत नेमकं, आज जे मी जे कपडे घालून जाणार होती नेमकं त्या कपड्यामध्ये जे टॉप आहे ते इथे दिसेना झालेलं आहे. शेवटी मी ते शोधून शोधून पूर्ण जे आहे खाली करून टाकलं. इथे टॉप शोधून शोधून मी बराच वेळ माझा जो आहे तो वाया घालवला होता. शेवटी मग मी ते सोडलं आणि इथे माझ्या तयारीला लागली. इथे सिरम घेतलं आणि जे स्किन केअर आहे ते चालू केलं. त्यानंतर मी हे टॉप घेतलं, त्यानंतर मी घालून बघितलं. याच्याखालचा जो पॅन्ट आहे तो मी आजच धुतलेला होता आणि तो अजूनसुद्धा वाळलेला नव्हता, थोडा वाळायचा राहिलेला होता. पण मी म्हटलं जर आपण जेव्हा जाऊ त्यावेळेस जर तो पॅन्ट सुकला तर मग मी तोच घालणार आणि हे जे टॉप आहे ते त्याच्यावरती घालणार. तर इथे आम्हाला 4 वाजून 5 मिनिट इथे गाडी लावण्यामध्ये झाले. बघा तुम्हाला दिसत असेल आम्ही पार्किंगमध्येच आहोत अजून.
तर आर्यन आणि आर्यनच्या पप्पाला आम्ही पुढे पाठवलं होतं. तर पुढे यासाठी पाठवलं होतं की तुम्ही तिकीट घेऊन या. तर तिथे जे शो चाललेले होते, आज संडे असल्यामुळे पूर्ण शो हाऊसफुल होते आणि सर्व सर्व चेअर जे आहे ते बुक झालेल्या होत्या. आणि आम्हाला जे आहे पहिल्यांदा एवढ्या समोरची सीट मिळाली, तर आम्ही चला जाऊ द्या ॲडजस्ट केलं, कारण की आम्हाला आज मूवी बघायचाच होता. आम्ही आज जायच्या आधीपासूनच मूवी जो आहे तो स्टार्ट झाला. तर आम्ही सत्यशोधक मूवी बघायला गेलो होतो, महात्मा ज्योतिबा फुले यांचा. एकदम मस्त मूवी होता हा.
नेते आणि विचारावरील निष्ठा स्वातंत्र्याकडे. म्हणून माझी निष्ठा विचारांची आहे. तो विचार समतेचा आहे, बंधुतेचा आहे, एकतेचा आहे, न्यायाचा आहे. तोच विचार बुद्धांचा होता, कबीरांचाही तोच विचार आहे. कालपर्यंत हे कार्य महात्मा फुलेंनी केलं. आज मला हे माझं कर्तव्य वाटत आहे आणि उद्या ही जबाबदारी तुमची असेल.
मूवी संपला आणि आम्ही आलो पार्किंग एरियात. गाडी शोधतोय, गाडी कुठे आहे कुठे, तेही दिसली. ही रही हमारी ब्युटीफुल सी गाडी. मूवी संपल्यानंतर आम्ही आलो इथे मच्छी मार्केटमध्ये. मच्छी मार्केटमध्ये आम्हाला आज घ्यायचे होते खेकडे. माझी खूप इच्छा झाली होती, कारण की बरेच दिवस झाले मी खेकडे खाल्ले नव्हते. तर इथे मच्छी मार्केट बघू शकता किती मोठी आहे. तर खेकडेवाले दादा तिथे एकच होते, तर इथे यांच्याकडे एवढेच खेकडे उरलेले होते. त्याच्यामधले आम्ही त्यांच्याकडचे 1 किलो खेकडे घेतले. छोटे छोटेच खेकडे होते, फारसे मोठे पण नव्हते. ते घेतल्यानंतर आम्ही आलो परत मार्केटमध्ये. आज संडे मार्केट पण आहे आणि आम्हाला बाजारसुद्धा करायचा होता. मग इथे आम्हाला थोडंसं फार सामान पण घ्यायचं होतं. तर इथे एक आलू खिसायची खिसणी घेतली, त्यामध्ये 2, 3, 4 वाट्या पण घेतल्या. अजून बरंच छोटं छोटं असं सामान घेतलं, <clears throat> कारण की इथे आल्या म्हटल्यानंतर आमच्या जाऊबाई कुठल्याही दुकानात गेल्या की तिथून 4, 5, 7, 8 वस्तू घेतल्याशिवाय कधीच दुकानाच्या बाहेर निघत नाही. तर इथे तुम्ही आज संडे मार्केट आणि उद्या तीळ संक्रांत असल्यामुळे मार्केटमध्ये गर्दी बघू शकता की इथे आपल्याला गाडी पण लावता येत नाही आणि गाडी पण चालवता येत नाही. मी तर गाडी चालू चालू एवढी दमते की सारखा सारखा ब्रेक, सारखे सारखे पाय खाली ठेवावं लागता. बघू शकता गर्दी बघा. तर आज व्हिडिओ जो आहे गाडीवर बसल्या बसल्या आमच्या जाऊबाई काढतात आणि मी गाडी चालवते. प्लॅस्टिकचे सामान घेऊन झाल्यानंतर मग आलो आम्ही इथे भाजी मार्केटमध्ये. तर इथे पटापट पटापट कांदे, लसूण आलं, जे काही सर्व भाजीपाला लागतो बाजारामध्ये तो आम्ही सर्व घेतला. आणि जे छोटा छोटा शूट मी केला, फारसा काही त्याच्यामध्ये करता येत नाही कारण गर्दी खूप असते मार्केटमध्ये.
नाही पाहिजे काकी, हे पाहिजे. हे घे घे घे, खेलो उसके.
तिकडनं आलेच लगेच कपडे काढले, गाऊन घातली आणि नंतर जे आहेत खेकडे खेकडे घेतले आणि खेकडे जे आहेत एक एक करून साफ करून घेतले, नाही तर त्या घाण राहिलेली असते, मग म्हणून एक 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 खेकडा साफ करून घेतला.
त्यानंतर आम्ही आमच्या दोघींची आपापली कामं करायला लागलो. ते त्यांच्या चपात्या, मी माझी भाजी. आणि इथे आमचं तुम्हाला माहितीच आहे, आम्ही दोघींच्या गप्पा करता करता स्वयंपाक चाललेला असतो. जर का माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक नक्की करत जा. आता पण बघत असाल तर एक लाईक नक्की करा. जशी भाजी झाली मी तशी जेवायला बसली एकटीच, त्यांची वाट नाही बघितली यायची, कारण मला खूप भूक लागली होती. तर इथे भाजी जी आहे एकदम मस्त झालेली.